समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मानव मानवाला प्रिय असावा, एकमेकांचा आधार बनावा या ध्येयानं निरंकारी सत्संग चळवळ सुरू आहे. या चळवळीला बळकटी देण्याचा निर्धार करण्यात आलाय. खटाव तालुक्यातील वडूज येथील निरंकारी भवनमध्ये तालुकास्तरीय सत्संग सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सातारा शाखेचे संचालक दत्तात्रय गोरे, पुसेगाव शाखेच्या शशिकला यादव, पुसेसावळीचे शशिकांत शिंदे, उत्तम जाधव सातारा, नगरसेविका रेश्मा बनसोडे आदींनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना श्री गोरे म्हणाले, निरंकारी विचार रुजवण्यासाठी अनेकांचा त्याग आहे. जुन्या मंडळींनी खेड्यापाड्यात डोंगरी भागात जाऊन आपल्या संस्थेचा प्रसार केलाय. खटाव माण तालुक्यात निरंकारी सत्संग चळवळ रुजवण्यामध्ये अनेक साधकांचा मोठा वाटा आहे. यावेळी सौ राधिका यवतकर, कुमारी समृद्धी चव्हाण, स्वाती दळवी यांनी भक्तिगीतांच्या माध्यमातून हरदेव बाबा निरंकारी सत्संगाची भक्ती सांगितली. शहरमुखी बापूराव काळे आणि सहकाऱ्यांनी स्वागत केलं. सेवादल अधिकारी अनिकेत यवतकर यांनी आभार मानले.
इतका प्र हे केला प्रचार प्रसार केलेला आहे. संजनानं आज त्यांचं आपल्याला उल्लेख करणं गरजेचं आहे. संजनानं आमचे उत्तम रसाळजी, आता आम्हाला काय अनुभव पण नाना महाराज वगैरे आमचा आला नाही, पण आज उत्तम रसाळजी यांच्याबरोबर आम्हाला भरपूर ठिकाणी जाण्याचा प्रसंग आला. ते दऱ्याखोऱ्यातून कुठे जायचे, दिसत नव्हतं तरी चला चालायचं, जायचं म्हणजे जाय, साडेआठ वाजले तरी जाय पोचायचं, रात्री साडेतीन वाजले तरी रिटर्न यायचं, अशी आमची अवस्था असायची. संजय.
झोली में फूल भरे हैं, एक झोली में कांटे, एक झोली में फूल भरे हैं. तू क्यों है गंभीर? अरे कोई कारण होगा रे, अरे कोई कारण होगा रे. एक झोली में फूल भरे हैं, एक झोली में कांटे, तेरे बस में कुछ भी नहीं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर फडतरे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.